राम. आपण आपण आता एकशे एकोणचाळीसावा श्लोक बघूया. पुढे पाहता सर्व ही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभावे कदा पुण्य गाठी पडेना, पुणे ठेवणे मी पण या कळेना. श्रीराम. भगवंत सर्वत्र नटलेला आहे, त्याला आपण पाहू शकू अशी आपली दृष्टी असली पाहिजे. भावात्मक दृष्टीने पाहिल्यास आपल्या डोळ्यासमोर तो घनदाट भरला आहे. हे विशाल ब्रह्मांड म्हणजे ब्रह्मच आहे. ब्रह्माचा एक आविष्कार आहे. विचार करणाराही ब्रह्म आणि त्याचा विचार करतो तोही ब्रह्मच. ज्याच्याजवळ ही भावना भावनात्मक दृष्टी नाही त्याच्या दृष्टीने हे दृश्य जगत हे केवळ पाषाण आहे. मंदिरातील भगवंताची मूर्ती देखील अंधश्रद्धा निर्मूलनावाल्यांना पाषाण वाटू शकेल, पण अभाग्याला, करंट्याला, अज्ञान ज्यापासून त्यातच रमणाऱ्या पामराला मात्र वास्तवतेचे भान येत नाही. तो हे सर्व जड मानतो, पाषाण मानतो, उपभोगाचे एक साधन मानतो. माना मनामध्ये ग्रज असेल तर एखाद्याने चांगले बोलणे सुद्धा एखाद्याला कटू वाटू शकेल. सर्वत्र परमात्मा न दिसणे ही वस्तुस्थिती नसून मानसिक रुग्णता आहे. पुण्यकर्म घडण्यासाठी अंतःकरणामध्ये सद्भावना किंवा श्रद्धा असावी लागते. प्रेम, वात्सल्य भावना आणि करुणा यांना जीवनामध्ये मांगल्य निर्माण होते. पातिव्रत्य, मातृभक्ती, राष्ट्र राष्ट्रनिष्ठा, गुरुकृपा हे शब्द विज्ञाननिष्ठ नसतील, पण या शब्दामुळे मानवी जीवन सुंदर होते हे मान्य करावे लागेल. अहंकारामुळे मनुष्य ह्या संकल्पना नाकारतो आणि आपल्या जुन्या ठेव ठेवण्याला मुकतो. जय जय रघुवीर समर्थ.